काय कळतच नाही पटकन मला.
बंद कर, बंद कर. डोळ्यावर येतोय.
बोला काय
साहेब, ज्या पद्धतीने काल अरेस्ट झालेली, आज तुम्ही भेट पण घेतली कुटुंबाची, काय सांगाल?
नाही. मला या निमित्ताने एकच मुद्दा जो मी परवा आपल्याशी संवाद साधला होता तोच मुद्दा पुढे न्यायचा आहे आणि त्याला पुष्टी देणारं भाषण काल भाजपाचे अध्यक्ष नड्डा यांनी केलेलं आहे. ते त्यांचं भाषण ज्याचा वृत्तांत आलेला आहे. सर्वच लोकांनी आता डोळे उघडून, कान उघडून आपला देश कुठे चाललेला आहे आणि तो जिथे हे नेऊ इच्छितात तिथे नेऊ देणं, त्याच्यामध्ये आपण मदत करायची की नाही हे देशातल्या प्रत्येक सामान्य नागरिकांनी आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. नड्डांची एक दोन वाक्य ही हे बिहारमधले मुद्दे आहेत जे मला आता ई पेपर आपल्या ह्याच्यात त्याच्यातनं तुम्ही काढलेत. आता त्याच्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे की लोक 20-30 वर्ष इतर पक्षात काम करून भाजपात येतात, म्हणजे यांचं कर्तृत्व एक तर शून्य, यांच्याकडे काही आचार विचार असं काही नाही आहे. भाजपसोबत लढणारी किंवा लढणारा आज कुठलाच राष्ट्रीय स्तरावरील पक्ष नाही, कुठलाच विचार पक्षांकडे नाही. हे फार भयानक आहे. आणखीन पुढे जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की हा एकच म्हणजे इतर संपले, जे संपले नाहीत ते संपतील आणि फक्त आपण टिकणार. हे जे त्यांचं वक्तव्य आहे हे देशाला एकछत्री किंबहुना हुकुमशाहीकडे नेणारं वक्तव्य आहे. ओडिसा एक व्यक्तीचा पक्ष, तेलंगणा, तामिळनाडू, महाराष्ट्रात शिवसेना जी संपण्याच्या मार्गावर आहे ते त्यांनी प्रयत्न करूनच बघावा. राष्ट्रवादी कुटुंबाचा पक्ष, काँग्रेस पण भाऊ बहिणीचा पक्ष, भाजपाला वंशवादाच्या विरोधात लढायचे आहे. पहिला भाजपचा वंश कुठून सुरू झाला हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तेच म्हणतात की इतर पक्षात काम केलेले लोक आपल्याकडे येत आहेत. मग इतर पक्षातले लोक जर त्यांच्याकडे येणार असतील तर भाजपचा वंश तरी नेमका कोणता आहे? आणि आजचं जे राजकारण चाललेलं आहे ते अत्यंत निर्घृण आणि घृणास्पद आहे, अत्यंत निर्घृण आणि घृणास्पद आहे. म्हणजे त्यांच्यासोबत जे येतील ते आपले, हे एक राजकारणात मी समजू शकतो, पण नुसते सोबत येतील ते नाही. आपले जे गुलाम होतील ते काही काळ आपले, त्यांचं काम संपल्यानंतर नवीन गुलाम येतील, हे गुलाम जातील. हे गुलामगिरीकडे वाटचाल करणारी ही दिशा त्यांनी ठरवलेली आहे आणि त्याचा सगळ्यांनी प्रत्येक पातळीवरती विरोध करायला पाहिजे. संजय राऊतबद्दल मला नक्कीच अभिमान आहे, कारण ज्या पद्धतीने नड्डा पक्ष वाढवत आहेत, ठीक आहे, एक गोष्ट नक्की की राजकारण म्हटल्यानंतर आपण साधारणतः बुद्धिबळाशी त्याची तुलना करतो.
पण आजचं राजकारण जे आहे त्याच्यामध्ये बुद्धीचा नाही पत्ता, फक्त बळाचा वापर चाललेला आहे. आणि नुसतं बळ आज तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही जर का इतरांना संपवण्याच्या मागे लागणार असाल तर दिवस हे सर्वदा सारखे नसतात, दिवस हे फिरतात आणि मग दिवस एकदा फिरले की तुमचं काय होईल ह्याचा विचार सुद्धा नड्डा साहेबांनी आणि भाजपाने करण्याची आवश्यकता आहे. संजय राऊतबद्दल मला नक्कीच अभिमान आहे. संजय माझा जुना मित्र आहे. आत्ताच मी त्याच्या कुटुंबियांची भेट घेऊन आलो, आई, वहिनी, त्या दोन्ही मुली. काय गुन्हा काय संजयचा? गुन्हा काय? पत्रकार आहे, शिवसैनिक आहे, निर्भीड आहे आणि जे पटत नाही तो बोलतोय. आणि ज्या पद्धतीने त्याला अटक केलेली आहे त्याचं एक वाक्य चांगलं आहे, मरण आलं तरी परवा नाही पण मी शरण जाणार नाही. हे फार महत्त्वाचं वाक्य आहे आणि तोही शरण जाऊ शकला असता. जे जे शरण तिकडे गेलेत, मी असं म्हणेन की हमाममध्ये गेलेले आहेत, आंघोळीला गेलेले आहेत आणि जोपर्यंत सत्तेचा फेस त्यांच्या शरीराभोवती आहे तोपर्यंत आमच्यावरती ते टीका करू शकतात. तो फेस गेल्यानंतर त्यांच्या परिस्थितीची त्यांना जाणीव होईल. सत्तेचा फेस एकदा का उतरला की ते काय आहेत हे लोकांसमोर येईल. तूर्त मला असं वाटतं की आज एक जुनी आठवण जे शिवसेना प्रमुखांनी मलाही सांगितलेली आहे आणि मला असं वाटतं की भाषणात सुद्धा सांगितलेली आहे की दुसरं महायुद्ध जेव्हा पेटलेलं होतं त्यावेळेला हिटलर जोरात होता आणि एक काळ असा आला होता की हिटलर आता जिंकणार. हिटलर रोज कुठे ना कुठेतरी बॉम्ब टाकायचा आणि त्यावेळेला मात्र डेव्हिड लो नावाचे एक व्यंगचित्रकार ब्रिटनमध्ये होते, मूळचे ते न्यूझीलंडचे. डेव्हिड लो एक व्यंगचित्र काढायचे आणि हिटलर नामोहरम व्हायचा, म्हणजे हिटलरची तळपायची आग मस्तकात जायची. आणि असं म्हणतात की हिटलरनी त्यांच्या सैनिकांना सांगितलं होतं की हा माणूस आहे तरी कोण, याला घेऊन या, जिंदा या मुर्दा असं जे आपण म्हणतो ना तसं त्याला घेऊन या. तशी परिस्थिती आज आपल्या देशात व्हायला लागलेली आहे की विरोधात जर का कोण बोललं तर त्याला वाटेल ते करून अडकवायचंच आणि तो बऱ्या बोलाने म्हणजे दमदाटी आणि लोभ दाखवून जर का शरण आला नाही तर त्याला अडकवून टाकायचं. ठीक आहे, न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहेच, कारण शेवटी चार स्तंभ आपण आपल्या लोकशाहीचे मानतो आणि या स्तंभांपैकी बाकीचे स्तंभ त्याच्यात एक तुमचा सुद्धा आला आणि तुमच्याचपैकी एक आज त्याला अटक झालेली आहे. ही अटक आणि सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला तर जसं नितीन गडकरी म्हणाले तसं आता वाटायला लागलेलं आहे, राजकारण सोडण्याचा मुद्दा नाहीये, पण राजकारण आता घृणास्पद व्हायला लागलेलं आहे, घृणा वाटायला लागलेली आहे या राजकारण्यांची. एक दिलदारपणा पाहिजे. तुम्हाला इतर पक्ष संपवायची जर का हौस असेल तर तुम्ही जनतेसमोर जा. जसे तुमचे काही विचार इतरांना विचार नाही आहेत तर तुमचं काम सोपं असायला पाहिजे. तुम्ही तुमचे विचार मांडा, ज्यांच्याकडे विचार असतील किंवा नसतील ते त्यांचे मुद्दे मांडतील आणि जो काही निर्णय आहे तो जनतेला घेता येईल, जे आजपर्यंत करत आले.
अगदी काँग्रेससुद्धा 60-65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं. आज काँग्रेसची परिस्थिती बघितल्यानंतर लगेच जे कोणी सत्तेत बसलेले आहेत त्यांनी मोठमोठ्या बड्या मारण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. कारण हेही तुम्हाला सांगतो की मला एका गोष्टीचा नक्कीच एक अभिमान आहे की मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री जरूर होतो, पण त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये माझ्या डोक्यात कधी मुख्यमंत्री पदाची हवा गेली नव्हती, ती मी जाऊ दिली नव्हती आणि मला ती त्याचा स्पर्शही झाला नव्हता. याचं कारण शिवसेना प्रमुख जे सांगायचे की या सगळ्या ज्या गोष्टी असतात, पदं असतील, सत्ता असेल, येते जाते परत येते, पण तू नेहमी लोकांशी नम्र राहा, लोकांशी नेहमी नम्र राहा. मी नम्र राहण्याचा प्रयत्न नेहमी करत आलेलो आहे. आज मात्र ज्यांच्या डोक्यात हवा गेलेली आहे त्यांनाही मी सांगू इच्छितो की निर्घृणपणाने वागू नका. दिवस आणि काळ हा सगळ्यांसाठी नेहमी चांगलाच असतो असं नाही, तो काळ बदलत असतो आणि काळ बदलल्यानंतर आपण जसे लोकांशी वागलोय तसा तो बदललेला काळ हा कदाचित जास्त निर्घृणपणाने आणि दुष्टपणाने तुमच्याशी वागू शकतो किंवा शकेल. तर ती वेळ, ती संस्कृती आपल्या हिंदुस्थानामध्ये आजपर्यंत तरी नाही आहे, ती याच्यापुढे येऊ देऊ नका.
सर, एकनाथ शिंदेनी असं काल म्हटलं होतं जेव्हा ते दौऱ्यात होते आता, की जुन्या गोष्टी आहेत, मीही बोलू शकतो अनेक गोष्टी.
सर, हिंदी
जाऊ द्या, त्याच्यावरती मी काय उत्तर देणार नाही. आमच्या केदारनी त्याला उत्तर चांगलं दिलेलं आहे, केदार दिघेने उत्तर दिलेलं आहे आणि मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
PC.
उद्धवजी, Bhajap राष्ट्रीय अध्यक्षांचं जे विधान आहे
Sir, सगळे जे
ते फार घातक आहे आणि गंभीर आहे.
ते लक्षात घेता प्रादेशिक पक्षांची एकजूट असावी यासाठी आता पुन्हा म्हणजे हा जो मुद्दा ऐरणीवर आलेला आहे, तर तुम्ही पुढाकार घेणार का की प्रादेशिक पक्ष एकत्र यावेत?
नाही, मी नाही, एकच हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात. प्रादेशिक पक्षाची एकजूट हा एक पुढचा टप्पा झाला, पण प्रादेशिक पक्ष संपवण्याचं जे भाजपचं कारस्थान आहे त्याची सुरुवात ही परवाच्या कोश्यारींच्या, मी राज्यपाल हा शब्द मुद्दा म्हणून वापरत नाही, कोश्यारींच्या उद्गारातून झालेली आहे. आणि आज नड्डा जे म्हणाले की हे सगळे पक्ष संपतील, म्हणजे प्रादेशिक अस्मिता चिरडून टाकायची, हिंदूंमध्ये पुन्हा सांगतो, हिंदूंमध्ये फूट पाडायची, भाषिक ती फूट, भाषिक भाषा भिंती त्याच्यात उभ्या करायच्या आणि स्थानिक अस्मिता ही चिरडून टाकायची. म्हणजे मराठी माणसाला चिरडून टाकायचं आणि पुन्हा मराठी अमराठी असं राजकारण करायचं, स्वतःच्या राजकारणाच्या तुंबड्या भरून घ्यायच्या आणि आपल्या विरोधात जर कोणी असतील तर त्यांना चिरडून टाकायचं. असं हे भाजपाचं कारस्थान आता अत्यंत भेसूरपणाने जनतेसमोर आलेलं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की ज्याप्रमाणे आपण प्रादेशिक पक्षांना ताकद देण्याची गोष्ट करतो.